आज महाराष्ट्र कृषी दिन. या कृषी दिनाच्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर नेमक्या शुभेच्छा देऊ की शोक व्यक्त करू हेच समजेना आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण भारत आज फक्त राजकारण प्रधान देश राहिलाय. इथं शेतकऱ्यांच्या विकासाचं, सामान्य जनतेचं कोणालाच पडलं नाही. या बाबांनी अक्षरशः शेतीचा खर्च परवडना म्हणून स्वतःला अवताला जुंपून घेतलंय. फक्त बातमी आणि व्हिडिओसाठी नाही. ते सांगतात, मागच्या 8 वर्ष झाले आम्ही अशीच शेती कसतोय. आता तुम्ही म्हणाल, शेतीमध्ये सुविधा, शेती करा, व्यवस्थित करा. कोरडवाहू जमीन कशी करणार हो तो शेतकरी? त्या पावसावरती ते अवलंबून. मराठवाड्यामध्ये सततचा दुष्काळ, पाण्याची कुठंच उपलब्धता नाही, ना कोणते मोठे प्रकल्प आहेत. कायमस्वरूपी आमच्या मराठवाड्याकडे या सरकारनं, इथल्या व्यवस्थेने पाठ फिरवली. शेतकरी कसा जगणार आणि कसा टिकणार? आज महाराष्ट्र कृषी दिन आहे, अगदी आनंदाचा दिन आहे, या राबणाऱ्या हातांना शुभेच्छा देण्याचा दिन आहे. पण मला शोक व्यक्त करू वाटतो, कारण की या भारत हा तिसरी जागतिक महासत्ता व्हायला निघालेला देश, इथं आज पण शेतकऱ्यांची अवस्था अगदी दळभद्री आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. शेतकरी बनून जगत असताना आमची आम्हालाच लाज वाटायला लागली की बाबा, आम्ही कोणत्या देशामध्ये जगतोय. या देशाला कृषीप्रधान म्हणतात हो, तरी पण आमची अवस्था अगदी अगदी व्यवस्थेच्या नजरेमध्ये भिकाऱ्यासारखी आहे. अहो, शेती करत असताना तुम्ही एकदा शेती करायला या, शेती करून बघा, तुम्हाला समजेल वर्षभरात किती अडचणी येतात, किती अडचणींवर आम्ही मात करतो, तरी पण आम्ही टिकून आहेत. आम्ही अजून पण त्या अख्ख्या दुनियेचं पोट भरायचंच काम करतोय, तरी पण आम्हाला व्हॅल्यू नाही. शेतकरी म्हटलं की नाक मुरडल्या जातं. पण एक खरं सांगू, ज्या दिवशी शेतकरी काम करायचं थांबवेल ना, त्या दिवशी या जगाचा अंत नक्की होणार आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे. अख्खी भाकीतं तुमची वायाला जातील शेतकऱ्याच्या भाकितापुढं. ज्या दिवशी शेतकरी थांबेल ना, त्या दिवशी हे जग थांबेल. आणि हे तुम्ही कोरोनामध्ये पण बघितलं आणि भविष्यामध्ये पण बघताल, कारण की शेती आणि शेतकऱ्यांची अवस्था अक्षरशः वाईट अवस्थेकडे चाललेली आहे. या शेतकऱ्यांना कोणी वाली राहिला नाही, या शेतकऱ्यांचं बघणारा कोणी राहिला नाही. इथल्या व्यवस्थेला शेतकऱ्यांचं बिलकुल पडलं नाही. यांना फक्त शहरीकरण करायचं आहे, गावं आणि गावखेड्यातला शेतकरी मारून टाकायचा आहे. तरी पण माझ्याकडून या शेतामध्ये दिवस रात्र राबणाऱ्या हातांना, ही शेती म्हणजे तप आहे, ही साधना आहे, ही साधना करणाऱ्या त्या प्रत्येक शेतकऱ्याला महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.